इस्रायल आणि हमास यांच्यातील युद्धामुळे गाझा पट्ट्यात अडकलेल्या नागरिकांचे हाल होत आहेत. गाझाला मदत देण्यासाठी अनेक देश पुढे सरसावताना दिसत आहेत. बहुतांश देशांना मदत सामग्री पोहोचवण्यासाठी विमान मार्गाचा अवलंब करावा लागतो आहे. याच प्रकारे मदत पोहोचवण्यासाठी काही वेळा पॅराशूटचाही वापर केला जात आहे. अशातच शुक्रवारी विमानाचे पॅराशूट वेळेवर उघडू न शकल्याने मदत साहित्य असलेले पार्सल नागरिकांच्या डोक्यावर पडून त्यात पाच जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. तसेच अनेक जण जखमी झाले आहेत. गाझा शहरातील शती निर्वासित छावणीजवळ हा अपघात झाला, जेव्हा लोक मदत पॅकेजची वाट पाहत रांगेत उभे होते. गाझा सरकारच्या मीडिया ऑफिसने या अपघातात प्राण गमावलेल्या लोकांच्या संख्येबाबतच्या वृत्ताला दुजोरा दिला आहे. गाझा सरकारच्या मीडिया ऑफिसने एअरड्रॉपला निरुपयोगी म्हटले आहे आणि म्हटले आहे की ते मानवतावादी सेवेऐवजी फायदेशीर प्रचार म्हणून याचा वापर केला आहे. सीमेवरून मदत सामग्रीची वाहतूक करण्यावर भर दिला. गेल्या आठवड्यात इस्रायली सैन्याने गाझामध्ये केलेल्या गोळीबारात शंभरहून अधिक लोक मारले गेले. चेंगराचेंगरीत बहुतांश लोकांचा मृत्यू झाल्याचे इस्रायली सरकारने म्हटले. पॅलेस्टिनी अधिकारी आणि साक्षीदार मात्र हे नाकारत आहेत. गाझातील मुख्य युएन एजन्सी दावा करते की तेवीस जानेवारीपासून इस्रायली अधिकाऱ्यांनी त्यांना पट्टीच्या उत्तरेकडील भागात पुरवठा घेण्यापासून प्रतिबंधित केले आहे. सुरक्षेच्या कारणास्तव गाझामधील नागरिकांना देण्यात येणारे अन्न वितरण स्थगित केले होते. त्यानंतर इजिप्त, अमेरिका, जॉर्डन, संयुक्त अरब अमिरातीच्या देशांनी एअरड्रॉपच्या मदतीने अन्न आणि पाणी पोहोचवण्याचे काम सुरू केले. मात्र ही पद्धत महागडी आणि कुचकामी असल्याची टीका मदत करणाऱ्या संस्थांनी केली आहे. दरम्यान वेळीच काही केले नाही तर गाझापट्टीतील दुष्काळ थांबवणे अशक्य असल्याचा इशारा संयुक्त राष्ट्राने दिला आहे. गाझामधील आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितले की पाच महिन्यांच्या संघर्षात पट्टीमध्ये सुमारे तीस हजारांहून अधिक लोक मारले गेले आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.